सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजप विजयाची की काँग्रेस पराभवाची हॅट्रिक करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं असून पुन्हा एकदा कमळाचा की हाताचा करिश्मा दिसणार याची सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीकडं केवळ जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असतं. यंदाच्या निवडणुकीकडेही प्रत्येकाचंच लक्ष लागून राहिलं असून काँग्रेस पक्षाकडून सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभेचं तिकीट जाहीर करून काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. दुसरीकडं भाजपनं अद्यापही उमेदवार घोषित केलेला नाही. भाजपकडून दररोज नवीन नाव चर्चेत येत असून अद्यापही उमेदवार घोषित झाला नसल्यानं पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह जनता देखील संभ्रमित दिसत आहे. जस्ट वेट अँड वॉचची भूमिका भाजप पक्षश्रेष्ठींची या संदर्भात दिसत असली तरी आमदार प्रणिती शिंदे यांच्यासमोर तितकाच तगडा आणि ताकदवान उमेदवार देण्यासाठी पक्षश्रेष्ठी अगदी सावधपणे आणि जपून पाऊल टाकताना घाई गडबडीत कोणत्याही प्रकारचा धोका स्वीकारण्याच्या परिस्थितीत दिसत नाहीत. यंदाच्या वर्षी भाजप सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून या मतदारसंघात हॅट्रिक साधणार की सलग तिसऱ्यांदा काँग्रेस पराभवाच्या हॅट्रिकला सामोरं जाणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. सन 2014 आणि सन 2019 मध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना या मतदारसंघात पराभवाला सामोरं जावं लागलं आणि या मतदारसंघात भाजपनं आपलं प्राबल्य मोठ्या प्रमाणात सिद्ध केलं. खरं तर सन 2009च्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे हे मोठ्या फरकानं विजयी झाले होते. हा अपवाद वगळता त्यापूर्वी म्हणजेच सन 2004च्या सार्वत्रिक निवडणुकीत ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलं. तर सन 2003च्या पोटनिवडणुकीत देखील काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागला. हा इतिहास पाहिला तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला विजयासाठी मोठी तयारी करावी लागणार हे निश्चित आहे. काँग्रेसनं यंदा आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यानं काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा उत्साह चांगलाच दुणावला आहे. आतापासूनच ते ताईंचा विजय निश्चित आहे असा आत्मविश्वास व्यक्त करताना दिसत आहेत. ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या दोन वेळच्या पराभवाची सव्यास परतफेड त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे या करणार असाही विश्वास व्यक्त करताना दिसत आहेत. यासाठी स्वतः सुशीलकुमार शिंदे यांनी लक्ष घातलंय. ताईंना मागील पराभवाचा वचपा काढण्याची तशी संधी सध्या चालून आली असली तरी काँग्रेस पक्षाला यासाठी खूप मोठी तयारी करावी लागणार आहे. अर्थातच आमदार प्रणिती शिंदे यांनी आधीपासूनच गावभेट दौरा करत मतदारसंघात सर्वत्र संपर्क आणि संवाद करत यात आघाडी घेतली असली तरी गेल्या 2 टर्ममधील अर्थात लोकसभेच्या गत 2 निवडणुकांमधील भाजपचं 1.5 लाखांचं मताधिक्य तोडणं हे त्यांच्यासमोर मोठं आव्हान राहणार आहे. वाटतं तितकं हे सोपं नाही की तेवढं सहजही नाही. सन 2014ला भाजपला 5,17,879 तर सन 2019मध्ये 5,24,985 इतकी मतं मिळाली आहेत. याच दरम्यान काँग्रेसला सन 2014मध्ये 3,68,205 तर सन 2019मध्ये 3,66,977 मतं मिळाली होती. भाजपच्या मतांवर नजर टाकली तर ती वाढलेली, त्याचवेळी काँग्रेसची मतं ही कमी होऊ लागल्याचं दिसून येतं. आमदार प्रणिती शिंदे या हुशार, अभ्यासू, दूरदृष्टी असलेल्या आणि विविध प्रश्नांची जाण असलेल्या आहेत, यात दुमतच नाही. विधानसभेतील त्यांची कामगिरी ही लक्षवेधी अशीच राहिली आहे. मात्र 1.5 लाखांचं मताधिक्य तोडून भाजप उमेदवाराचा पराभव करणं हे प्रणिती शिंदे तसंच काँग्रेससाठी तारेवरची कसरतच राहणार आहे. आमदारकीची निवडणूक आणि खासदारकीची निवडणूक यात निश्चितच फरक आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील प्रश्न हे निश्चितच वेगळे असतात. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर जनतेचा मोठा विश्वास आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी देशाला प्रगतीच्या वाटेवर नेलं, ज्या पद्धतीनं त्यांनी देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर सशक्त केली किंवा गेल्या 10 वर्षात लोकहिताचे जे महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतले ते पाहता आजही त्यांच्याबद्दलचा विश्वास कायम आहे, किंबहुना त्याच्यात वाढ झालेली दिसत आहे. या उलट काँग्रेसच्या नेतृत्वाला अथवा नेत्यांना म्हणावा तसा प्रभाव पाडता आला नाही की तितका तो पडला नाही. जर काँग्रेस म्हणत आहे त्याप्रमाणे मोदींनी जनतेचा विश्वासघात केला आहे, भाजपनं किंवा तत्कालीन खासदार शरद बनसोडे यांनी काहीच काम केलं नाही असं गृहीत धरलं तर मग सन 2019ला भाजप खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांचा पराभव होऊन सुशीलकुमार शिंदे हे निवडून यायला हवे होते. मतदारांनी पुन्हा भाजपलाच कौल का दिला? गेल्या 10 वर्षात भाजपनं काहीच केलं नाही किंवा देशाचा पर्यायानं सोलापूरचा काहीच विकास झाला नाही असा प्रचार करणं काँग्रेसचं हसू करून सोडणारं ठरू शकतं. आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसला यंदाच्या निवडणुकीत विजयी होण्यासाठी मतांचा 5 लाखांचा टप्पा पार करावा लागणार आहे.
त्यात ते यशस्वी झाले तर मग आमदार प्रणिती शिंदे या नक्कीच मागील सलग 2 पराभवांचा वचपा काढण्यात यशस्वी होतील. पण सध्याच्या घडीला सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि मित्रपक्षांच्या आमदारांची संख्या पाहता 5 लाखांचा मतांचा टप्पा पार करणं काँग्रेससाठी तितकं सोपं नव्हे. यासाठी त्यांना प्रचंड मेहनत तर घ्यावीच लागेल, पण तितकंच प्लॅनिंग पण करावं लागेल. सुमारे 5.25 लाखांच्या मतांवरून भाजपला 4 लाखांच्या आत आणणं हे काँग्रेससाठी शिवधनुष्यच पेलण्यासारखं आहे. सध्याच्या स्थितीत तर नरेंद्र मोदी यांचा करिश्मा पाहता सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप 4 लाख मतांच्या खाली येणं हे तितकंसं शक्य दिसत नाही. आणि आणायचंच म्हटलं तर मागील 2 निवडणुकांमधील मतांपेक्षा जवळपास 1.25 ते 1.5 लाखांहून अधिक मतं ही काँग्रेसला अर्थात आमदार प्रणिती शिंदे यांना घ्यावी लागणार आहेत. राजकारणात अशक्य काही नसतं हे जरी खरं असलं तरी काँग्रेस पक्षाला खूप मोठी रणनीती आखूनच निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरावं लागणार आहे. केवळ प्रणिती ताईंवरच सगळा भार अथवा जबाबदारी टाकून चालणार नाही अथवा त्या उमेदवार आहेत म्हणून गाफील राहून चालणार नाही, तर भाजपच्या मतांचा आकडा पार करणं अथवा त्यांचं मताधिक्य तोडणं हीच सर्वात मोठी आणि अवघड अशी परीक्षा राहणार आहे. शिवाय काँग्रेसला मित्रपक्ष कितपत आणि कशा पद्धतीनं सहकार्य करणार हेही पाहणं आणि तशी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. काही दुखावलेले नेते आणि त्यांची भूमिका हे ऐनवेळी अडचणीची ठरण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मित्रपक्षामधील नेतेगणांची वरून एक आणि आतून दुसरी भूमिका ही काँग्रेसला ऐनवेळी अडचणीत आणणारी ठरू शकते. आज भाजपला राज्यातील प्रत्येक जागा महत्त्वपूर्ण आहे आणि त्या दृष्टीनंच ते प्लॅनिंग करून निवडणुकीत उतरत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मागील निकाल प्लस मायनस पॉइंट्स याचा बारीक अभ्यास करून कुठं जोर लावायचा आणि कुठं नाही याचा सारासार आणि पुरेपूर विचार करूनच भाजप उतरणार यात वादच नाही. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांना सहजपणे घेणं हे भाजपलाही धोकादायक ठरू शकतं किंवा भाजपच्या दोन्ही खासदारांनी गेल्या 10 वर्षात सोलापूरसाठी काहीच केलं नाही, भाजपनं केवळ विश्वासघात केला असा प्रचार करत प्रणिती शिंदे यांचाच निवडणुकीत विजय होऊन मागील 2 निवडणुकांचा वचपा निघणार हा अति आत्मविश्वास काँग्रेसला पुन्हा एकदा निश्चितच अंगलट येऊ शकतो किंवा नडू शकतो, एवढं मात्र खरं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप विजयाची हॅट्रिक साधणार की काँग्रेसला पराभवाच्या हॅट्रिकला सामोरं जावं लागणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
काँग्रेस किंवा भाजप या दोघांनाही गांभीर्यानं ही निवडणूक लढवावी लागणार असून ही लोकसभेची निवडणूक आहे हे ध्यानात घेऊनच प्रचार करावा लागणार हे विसरून चालणार नाही. अतिघाई दोघांनाही नडू शकते, त्यामुळं अत्यंत तयारीनिशी लोकसभा निवडणुकीच्या मैदानात दोन्ही पक्षांना उतरावं लागणार यात वादच नाही. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा हा विशेष राजकीय आढावा घेतला होता इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.